विधानसभेच्या निवडणुका पार पडून काही महिने उलटून गेले. ज्या आमदारांनी विधानसभेत भरघोस मतदान घेऊन निवडून आले ते आमदार कामाला देखील लागले. परंतु पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांची आमदारकी अडचणीत आलेली सध्या पाहायला मिळते. भोसरी विधानसभेतील मतदार यादीत मोठा घोळ झालाय. कायद्याला अपेक्षित मोकळ्या आणि प्रामाणिक वातावरणात निवडणूक प्रक्रिया पार पडली नसल्याची अशी एक याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या याचिकेची सध्या उच्च न्यायालयाने दखल घेतली आहे. 31 मार्च 2025 रोजी सुनावणी पार पडल्यानंतर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या विरुद्ध नोटीस जारी करून 15 एप्रिलपर्यंत झालेल्या आरोपांबद्दल खुलासा करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर अजित गव्हाणे यांनी याचिकेत म्हटलं आहे की भोसरी विधानसभेत शरद पवार गटाला पोषक असं वातावरण असताना सुद्धा माझा पराभव कसा होऊ शकतो, असा प्रश्न त्यांनी याचिकेत उपस्थित केला आहे. पण असं काही झालं की आमदार महेश लांडगे 62,000 मतांनी आघाडी घेऊन निवडून येतात. याच विजयाला शरद पवार गटाचे भोसरी विधानसभेचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या मदतीने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. अजित गव्हाणे यांनी याचिकेत काय म्हटलं आहे हे देखील आपण जरा समजून घेऊयात. 62,000 मतदारांचा भरणा करण्यात आलाय. तसेच माझ्या विरोधात मतदान अशक्यच. 15,000 मतदारांची मतदान यादीतून नावे वगळून आमदार महेश लांडगे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने नियोजनबद्ध पद्धतीने भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप व पुरावे असल्याची याचिका नमूद करण्यात आली आहे. अजित गव्हाणे यांच्या याचिकेसोबत पुरावे दाखल करण्यात आले असल्याचा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटलं आहे. भोसरी विधानसभेत एकाच नावाच्या व्यक्ती, घराचा पत्ता सारखाच असलेल्या वेगवेगळ्या मतदान ID card देणं, तसेच मोबाईल क्रमांक एकच असणे असे अनेक मतदारांना नोंदवून घेणं असे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी 62,000 मतदार बोगस असल्याची लेखी तक्रार मतदार यादी निश्चित करण्याअगोदरच देण्यात आली होती. पण याची दखल घेण्यात आली नसल्याचा आरोप शरद पवार पक्षाचे भोसरी विधानसभेचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक पारदर्शक झाली नसल्याचा आरोप ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटलंय. असीम सरोदे यांनी कोणकोणत्या गोष्टीवर आक्षेप घेतला आहे ते जरा आपण पाहूयात. संगनमताने बनावट व खोट्या मतदार यादीत नावे समाविष्ट करणे, निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया पारदर्शकतापणे न ठेवणे, 17 C form CCTV footage माहिती आधारात न देणे. आता आमदार महेश लांडगे यांची निवडणूक बेकायदेशीर ठरवावी व अजित गव्हाणे यांना विजयी घोषित करावं अशी मागणी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केली आहे. पण या सर्व संदर्भात उच्च न्यायालय काय निकाल देणार हे सध्या पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्की व्यक्त व्हा.